नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी, विषय गणित, घटक एक संख्याज्ञान, उपघटक सहा, दिलेल्या अंकांवरून संख्या तयार करणे, व्यवसाय सहा. प्रश्न पहिला, सहा सात हे अंक एकदाच वापरून दोन अंकी किती संख्या तयार होतील? विद्यार्थी मित्रांनो, सहा आणि सात या अंकांचा आपण वापर करणार आहोत आणि दोन अंकी किती संख्या तयार होतील? तर विद्यार्थी मित्रांनो, सहा आणि सात हे अंक प्रत्येकी एकदाच वापरायचे, म्हणजे एका संख्येमध्ये एकदाच वापरायचे. पहिली संख्या झाली सदुसष्ट आणि दुसरी संख्या मित्रांनो झाली शहात्तर, म्हणजे आपण दोन संख्या तयार करू शकतो, दोन संख्या तयार करता येतील. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन. विद्यार्थी मित्रांनो, एक लहान संख्या तयार केली, एक मोठी संख्या. लहान संख्या तयार करताना लहान संख्या अगोदर घ्यायची, त्यानंतर मोठी, आणि मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठी संख्या अगोदर घ्यायची, त्यानंतर लहान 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 या क्रमानं संख्या तयार करत गेलो म्हणजे आपल्याला मोठी संख्या मिळते. मग दोन अंक आहेत आणि त्या दोन अंकांपासून मित्रांनो दोनच संख्या तयार झाल्या. प्रत्येक अंक एका संख्येमध्ये आपण एकदाच वापरलेला आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, दोन. प्रश्न नंबर दोन, पाच चार हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्या संख्येच्या दशकस्थानचा अंक कोणता? विद्यार्थी मित्रांनो, पाच आणि चार या अंकांचा आपल्याला वापर करायचा आहे आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. विद्यार्थी मित्रांनो, मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठा अंक अगोदर लिहायचा, म्हणजे अगोदर पाच आणि त्यानंतर लहान अंक, म्हणजे ही झाली चोपन्न संख्या तयार. आणि या संख्येच्या आपल्याला प्रश्नामध्ये म्हटलंय दशकस्थानचा अंक कोणता? विद्यार्थी मित्रांनो, एकक स्थानी आहे चार आणि दशक स्थानी आहे पाच. मित्रांनो, दशक स्थानी पाच हा अंक आहे, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच. प्रश्न नंबर तीन, तीन नऊ हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान संख्येच्या एकक स्थानचा अंक कोणता? विद्यार्थी मित्रांनो, तीन आणि नऊ या अंकांचा आपल्याला वापर करून लहानात लहान संख्या तयार करायची. विद्यार्थी मित्रांनो, लहानात लहान संख्या तयार करताना सगळ्यात लहान जो अंक आहे तो अगोदर लिहिणार, त्यानंतर मोठा अंक लिहिणार, म्हणजे अगोदर तीन नंतर नऊ. मग संख्या तयार झाली एकोणचाळीस आणि या संख्येच्या एकक स्थानी विद्यार्थी मित्रांनो आपल्या हाताच्या उजवीकडून पहिला जो अंक असतो तो असतो एकक स्थानचा, त्यानंतर त्या एकक स्थानच्या पुढचा अंक असतो दशक स्थानचा. मग मित्रांनो, एकक स्थानी आहे नऊ हा अंक, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नऊ.
प्रश्न नंबर चार, खालीलपैकी कोणत्या गटातील अंक एकदाच वापरून दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल? विद्यार्थी मित्रांनो, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या. आता आपल्याला काय करायचे, दोन अंकी प्रत्येक अंक एकदाच वापरून दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. मग आता पहिल्या पर्यायामध्ये मित्रांनो मोठी संख्या तयार करायचं जर म्हटलं तर मोठा अंक अगोदर घ्यावा लागतो, म्हणजे तीन आणि त्यानंतर आला एक, म्हणजे झाली एकतीस संख्या तयार. या ठिकाणी मोठा अंक सहा, त्यानंतर पाच, पासष्ट, त्यानंतर अगोदर घेणार नऊ, त्यानंतर घेणार आठ, म्हणजे अगोदर मोठा अंक नंतर लहान अंक, कारण की आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, मोठ्यात मोठी. मग त्यानंतर या ठिकाणी आठ आणि नंतर चार, म्हणजे चौऱ्याऐंशी संख्या तयार झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, गटातील अंक एकदाच वापरून दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल. मित्रांनो कोणत्या गटातील, तर पर्याय क्रमांक तीन मधील या गटातील अंक मित्रांनो आपण एकदाच वापरले आणि दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळाली आपल्याला अठ्ठ्याण्णव. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर पाच, चार सात हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या दोन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतील व दोन अंकी लहानात लहान संख्येतील फरक किती? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चार आणि सात या अंकांचा वापर करायचा आहे. आता मोठ्यात मोठी जर आपण संख्या तयार करायला गेलो तर मोठा अंक अगोदर म्हणजे सात आणि त्यानंतर लहान अंक म्हणजे संख्या तयार झाली चौऱ्याहत्तर. त्यानंतर मित्रांनो आपण जर लहान संख्या तयार करायला गेलो तर लहान अंक अगोदर म्हणजे अगोदर चार आणि नंतर सात म्हणजे झाले सत्तेचाळीस. आता आपल्याला विचारलंय मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्येतील फरक. फरक म्हटलं की आपल्याला मित्रांनो करावी लागेल वजाबाकी. मग आपण चौऱ्याहत्तर मधून सत्तेचाळीस वजा करणार. मित्रांनो चारातून सात जात नाही, मग चार खोडायचे, वर घ्यायचे, साताकडनं हातचा घेतला, या ठिकाणी झाले चौदा आणि साताच्या ठिकाणी झाले सहा. चौदातनं सात गेले, बाकी उरली सात आणि सहातनं चार गेले, बाकी उरली दोन. मित्रांनो फरक आला सत्तावीस. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सत्तावीस. प्रश्न नंबर सहा, सहा नऊ हे अंक एक एकदा वापरून साठपेक्षा मोठ्या किती संख्या तयार होतील? विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सहा आणि नऊ या दोन अंकांचा वापर करायचा आहे आणि साठपेक्षा मोठ्या किती संख्या तयार होतील? तर विद्यार्थी मित्रांनो लहान संख्या तयार करायला गेलो तर लहान अंक अगोदर म्हणजे एकोणसत्तर संख्या तयार झाली आणि मोठी संख्या तयार करायला गेलो तर मोठा अंक अगोदर अगोदर नऊ आणि नंतर सहा म्हणजे झाली शहाण्णव. अशा दोन संख्या तयार झाल्या आणि या दोनही संख्या साठपेक्षा मोठ्या आहेत. म्हणून मित्रांनो किती संख्या तयार झाल्या तर दोन संख्या तयार झाल्या. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन.
प्रश्न नंबर सात, दोन पाच हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या दोन अंकी मोठ्यात मोठी व दोन अंकी लहानात लहान संख्येची बेरीज किती? विद्यार्थी मित्रांनो, दोन आणि पाच या अंकांचा आपण वापर करणार आहोत. मोठ्यात मोठी संख्या जर म्हटलं तर बावन्न आणि लहानात लहान संख्या तयार होईल मित्रांनो पंचवीस, आणि यांची आपल्याला करायची आहे बेरीज, म्हणजे पाच आणि दोन सात, पाच आणि दोन सात. मित्रांनो बेरीज आली सत्याहत्तर, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सत्याहत्तर. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर सहा संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.